Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानास सुरुवात. खानापूर तालुक्यातील आळसंदमधून झाली धडाकेबाज सुरुवात. महसूलच्या सेवा पंधरवडा अभियानाचीही सुरू. आमदारांसह प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती. बैलगाडीतून पारंपरिक वाद्यात मान्यवरांचं झालं स्वागत.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita.
Khanapur तालुक्यातील आळसंद येथून मुख्यमंत्री पंचायत राज अभियानास सुरुवात झाली आहे. याचवेळी महसूल विभागाच्या वतीनं सेवा पंधरवडा कार्यक्रमही हाती घेण्यात आला. याचा शुभारंभ आळसंद गावातून करण्यात आला. आमदार सुहास बाबर, तहसीलदार योगेश्वर टोंपे, गटविकास अधिकारी संताजी पाटील तसेच विविध विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. प्रारंभी मान्यवरांचे स्वागत बैलगाडीतून व पारंपरिक वाद्यांच्या गजरात करण्यात आलं. महाराष्ट्र राज्यामध्ये दिनांक सतरा सप्टेंबर पासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानास सुरुवात झाली. यामध्ये सहभागी होणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद यांच्यावर कोट्यवधी रुपयांच्या बक्षिसांची बरसात करण्यात आली आहे. तब्बल दोनशे नव्वद पूर्णांक तेहतीस कोटी रुपयांची बक्षिसं शासनाच्या वतीने देण्यात येणार असून यामध्ये सहभागी ग्रामपंचायतींना पुरस्कार देखील देण्यात येणार आहेत. यश मिळवणाऱ्या ग्रामपंचायतीला साडेपाच कोटी रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे. या अनुषंगानं आळसंद गावानं या योजनेत सहभाग घेतलाय. गावातील महिला, पुरुष व सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं हे अभियान प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. याचं कौतुक आमदार सुहास बाबर व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी केलं.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानाच्या उद्घाटनाप्रसंगी जी ग्रामसभा घेतली ते ग्रामसभेसाठी या ठिकाणी उपस्थित ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं ते आपल्या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय टोंपे साहेब, त्यांच्यावरती या तालुक्याच्या सगळ्या ग्रामपंचायतची जबाबदारी आहे आणि ज्यांच्याकडून मला खूप अपेक्षा आहे की या अभियानामध्ये आपल्या तालुक्यातलं राज्यस्तरावरती गाव असावं, ते आदरणीय बीडीओ ॲडव्होकेट डॉक्टर संताजी पाटील साहेब, जिल्ह्याचे कृषी अधिकारी आदरणीय वेताळ साहेब, नायब तहसीलदार असतील, आमच्या पंचायत समितीचे विस्तार अधिकारी माळी साहेब असतील, व्यासपीठावरती आळसंदगावचे सरपंच, उपसरपंच, त्यांचे सगळे सदस्य, सोसायटीच्या चेअरमन आमच्या हरगोडे काकी, त्यांचे सगळे सदस्य, खऱ्या अर्थानं ज्यांच्यावरती ह्या अभियानाचे यशस्वीतेची जबाबदारी आहे ते सगळे व्यासपीठावरचे नेते मंडळी, समोर बसलेले सगळे त्या गावचे सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक, सगळे माझे युवक सहकारी, आणि मी आळसंदकरांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन. साहेब, ही ग्रामसभा एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या मते मी पहिल्यांदाच बघतोय आणि सगळ्यात जास्त आनंद कशात झाला असेल, कशाच्या महिला सगळ्या एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. मला जर आनंद कशात झाला असेल तर कारण गावगाडा हाकणे, राजकारण करणे याच्यामध्ये जर सगळ्यात कमी सहभाग कोणाचा असेल तर तो माझ्या माता भगिनींचा असतो. पण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, हे अभियान यशस्वी होणार का नाही होणार, आळसंदला तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, विभागामध्ये, राज्यामध्ये नंबर येणार का नाही येणार हे कोण जर ठरवणार असेल तर ते माझ्या माता भगिनी ठरवणार आहे. तर त्यांनी जर एवढा प्रचंड मोठा सहभाग दिला असेल, त्यांनी जर इथून पुढच्या काळामध्ये आपलं गाव चांगलं होण्यासाठी जर वेळ दिला तर मला शंभर टक्के त्या ठिकाणी खात्री आहे साहेब की आपलं आळसंद या विभागामध्ये, राज्यामध्ये पहिला नंबर मिळवण्यामध्ये कुठेही अडचण येणार नाही. फक्त मला तुमच्या सगळ्यांची मदत या निमित्तानं शंभर टक्के पाहिजे. कार्यक्रमाला मी वेळेत आलो होतो, बरोबर दहा वाजता मी कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलो होतो. मला दोन गावांचं निमंत्रण होतं आज. मगाशी मी आल्याला सांगितलं की ग्रामसभेला यावं आणि आम्ही स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे, तुम्ही आलं पाहिजे. एक गाव आळसंद होतं आणि दुसरं होतं गारडी. मला बीडीओ साहेब माझ्या पुढे एकशे प्रश्न पडला होता. मी जर गारडीला गेलो असतो तर आळसंदवाली म्हणली असती आमदारानं पाच चालू केली. त्यामुळे मी गारडीला गेलो नाही. त्यांना म्हणलं तुमच्या पद्धतीनं तुम्ही तुमचं काम करा, मी आळसंदला कार्यक्रमाला निघालोय. इथं येण्याचं उद्दिष्ट मी इथं आल्यानंतर बीडीओ साहेबांना पण सांगितलं, कारण मी ज्यावेळेला पंचायत समितीला उपसभापती म्हणून काम करत होतो, जिल्हा परिषदला उपाध्यक्ष म्हणून काम करत होतो, वाईट वाटून घेऊ नका, पण त्यावेळेला आळसंदमध्ये एकही प्रशासकीय अधिकारी यायला तयार नव्हता. पण आज जर आळसंद बघितलं तर मला सांगायला आनंद होतोय की तुम्ही इतक्या चांगल्या पद्धतीने काम करताय, अख्खं गाव त्याच्यामध्ये सहभागी होते. आज या तालुक्यातला एक ना एक अधिकारी सांगतो की आळसंद माझ्या तालुक्यातलं गाव आहे. एवढा प्रचंड मोठा बदल या तुम्ही सगळ्यांनी केलेल्या कामामुळे त्या निमित्तानं पार पडतोय.
यापूर्वी तुम्ही माझी वसुंधरामध्ये पार्टिसिपेट झालाय, तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेतलाय आणि अत्यंत कमी वेळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही काम करताय आणि त्याच्यामध्ये तुमचा नंबर पण आलाय. बीडीओ साहेबांनी सांगितले की ही योजना ठरवत असताना माझे इनपुट्स घेतले होते, पण मी योगायोगाने त्या ठिकाणी उपस्थित होतो. मला काय मी त्या ठिकाणी निमंत्रित नव्हतो. पण ज्या वेळेला जयकुमार गोरे भाऊ ग्रामविकास मंत्री या योजनेचा आराखडा घेऊन त्या मिटिंगला सगळ्या अधिकाऱ्यांच्यावर बसले होते, त्यावेळेला मी माझं काम घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि त्यांनी मला बसा म्हणून सांगितलं. मी दोन अडीच तास हे सगळं त्या ठिकाणी ऐकत होतो की ही स्पर्धा स्ट्रक्चर सगळं त्याचं तयार करायचं चाललं होतं. आणि मला त्याला असं वाटलं होतं की आता ह्याच्या आधी सुद्धा अनेक योजना, याच्या आधी असे अनेक अभियान साहेब झाले होते गटार साहेब. त्याच्यामध्ये आमचं सांगोला एक असं गाव होतं की संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये राज्यामध्ये अत्यंत चांगलं काम केलेलं गाव आमचं सांगोले होतं. तंटामुक्ती अभियानामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेलं गाव ते होतं. पण त्याच्यानंतर फारसं कोणी आमच्या गाव ह्या तालुक्यातल्या कुठल्याही ग्रामपंचायतनं त्याला भाग घेतला नव्हता. त्याला काही कारण पण होती, कारण आम्ही पंचायत समिती लोकसभापती असताना आम्ही अडचणीच्या तलावातनं पाण्याचं टँकर भरायचं आणि पाणी पोच करायचं, पिण्याचं एवढंच काम करतो. त्याला काही आमची परिस्थिती कुठं जर भाग घ्यावा आणि काहीतरी करावं अशी आमची परिस्थिती नव्हती. पण सुदैवानं आज ती परिस्थिती बदलली. पण साहेब, ज्या वेळेला मी पंचायत समितीचा उपसभापती झालो, मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, कारण एखाद्या स्पर्धेमध्ये राज्याच्या तुम्ही स्पर्धेमध्ये ज्यावेळेला भाग घेता आणि त्या स्पर्धेत भाग घेतल्यानंतर तुम्ही जर आज या स्पर्धेमध्ये यशस्वी होण्यासाठी जे जे काम कराल ते आयुष्यभर तुमच्या वळणी पडतं, इथून पुढच्या पिढीला पण ते वळणी पडतं. त्याचं उदाहरण मी तुम्हाला मुद्दाम सांगणार आहे. यशवंत पंचायत राज अभियान नावाची पंचायत समिती जिल्हा परिषदेची एक स्पर्धा असते. ती स्पर्धा अशी असते, कुणाचा कारभार चांगला आहे, सगळ्या पंचायत समितींचं राज्यातल्या पंचायत समितींचं ऑडिट होतं आणि त्याच्यामध्ये ज्याला सगळ्यात चांगली जिल्हा परिषद पंचायत समिती असते त्याचा मग जिल्ह्यात पहिला नंबर येतो, मग परत विभागात पहिला नंबर येतो आणि विभागातनं राज्याला जातात, मग राज्यामध्ये तपासणी होते आणि जी पंचायत समिती राज्यात पहिली येते त्याचा गौरव केला जातो, त्या पंचायत समितीचा कारभार स्वच्छ आहे असं सांगितलं जातं. आणि बक्षीस किती आहे माहिती आहे का तुम्हाला त्याचं? पंचायत समितीचं स्पर्धा आणि बक्षीस आहे पस्तीस लाख रुपये. आणि ग्रामपंचायतची स्पर्धा आहे आणि त्याला बक्षीस किती आहे? राज्यात आलं तर पाच कोटी रुपये, विभागात जर आला तर तीन कोटी रुपये, जिल्ह्यामध्ये आला तर पन्नास लाख रुपये आणि तालुक्यात तीन बक्षीस आहेत, मग अकरा लाख रुपये, आठ लाख रुपये. मला असं वाटतं की एवढी मोठी स्पर्धा यापूर्वी कधीही घेतली नव्हती. त्या पाठीमागचा उद्देश असा आहे की म्हणजे अनेक गोष्टी आहेत, म्हणजे सुशासन युक्त प्रशासन, चांगल्या पद्धतीने लोकांची सेवा व्हावी म्हणून प्रशासनाने चांगलं काम करावं, सक्षम ग्रामपंचायत, स्वनिधी आणि लोकसहभाग असावा, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण, गाव पातळीवर संस्था सक्षमीकरण, उपजीविका विकास, सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान.
अशा विविध पातळ्यांच्या वरती तुमची स्पर्धा पार होणार आहे. ज्या वेळेला खानापूर पंचायत समितीचा पदभार घेतला होता त्यावेळेला मी अधिकाऱ्यांना असं म्हटलं होतं की यशवंत पंचायत राज अभियानामध्ये मला खानापूर पंचायत समिती राज्यात पहिली आणायची. अधिकाऱ्यांचं थोडंसं त्यावेळेच्या मानसिक खच्चीकरण झाल्यासारखं होतं, ते काय तयार नव्हतं. मग मी गंमत म्हणून एक असं केलं की दरवर्षी जिल्हा परिषदेच्या क्रीडा स्पर्धा असतात, सगळ्या पंचायत समिती जिल्हा परिषद मिळून खेळांच्या स्पर्धा होतात चार दिवसाच्या. मी त्या मिटिंग घेतलं, मिटिंगमध्ये असं सांगितलं की किती नंबर किती बक्षीस मिळतात आपल्याला, तर त्यांनी मला सांगितलं की एकच बक्षीस मिळतं आपल्याला. आपल्या ते इरफान शेख नावाचा मुलगा शिक्षक आहे, ते इतक्या जोरात पळतो एकटाच, रनिंगच्या स्पर्धेमध्ये त्याला एकट्याला बक्षीस मिळतं. मी म्हणलं ह्याला भाग घ्यायचा का, तर म्हणजे घ्यायचा, एका अटीवर घ्यायचा. मग आपण जनरल चॅम्पियनशिप आणायची. म्हणजे काय तर सांगा, जनरल चॅम्पियनशिप मध्ये सगळ्यात जास्त ज्याला बक्षीस मिळतं त्याला जनरल चॅम्पियनशिप मिळते. आणि मी त्या स्पर्धेमध्ये एक पंचायत समिती उतरवली. महाराष्ट्रातली पहिली पंचायत समिती अशी होती की सकाळी नऊला चालू व्हायची आणि तीन वाजता बंद व्हायची, आणि तीन ते सहा खेळायला जायचो आम्ही सगळे एकत्र. मग सगळ्या कर्मचारी असतील, स्टाफ असतील, ज्या महिलांनी कधीही बॅडमिंटनच्या रॅकेटला हात लावला नव्हता, ज्या महिलांनी टेबल टेनिस कसं असतं हे माहित नव्हतं, त्या महिलांचं मी प्रशिक्षण घेतलं. मग शिक्षक असतील, ग्रामसेवक असतील, आमच्या ह्या सगळ्यांना मी सहभाग करून घेतलं. आणि दोन हजार बारा साली खानापूर पंचायत समिती त्यावेळेला जनरल चॅम्पियनशिप झाली. त्याचा परिणाम काय असतो ते तुम्हाला मी सांगत होतो. दोन हजार बारा पासून दोन हजार चोवीस पर्यंत झालेल्या स्पर्धेमध्ये वेताळ साहेब खानापूर पंचायत समिती सलग जनरल चॅम्पियनशिप आहेत बारा वर्ष झाली. आणि मग मी त्यांना सांगितलं की आपल्या यशवंत पंचायत अभियानाला जायचं आहे. आम्ही त्या अभियानाला उतरलो. एक मार्क, एका मार्काला दोन अधिकारी, एक फाईल. त्या दोन अधिकाऱ्यांना माळी साहेब त्याच्यामध्ये आमच्या बरोबर होते, त्या त्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी तो मार्क मिळाल्याशिवाय अजिबात शांत बसायचं नाही. आणि त्याच्यावरती पाठपुरावा करायला मी स्वतः बसायचो. इतकं प्रचंड काम केलं होतं. आणि पंचायत समिती आमची जिल्ह्यात पहिली आली, विभागात पहिली आली. आणि सगळ्यात मोठं संकट आमच्या पुढे उभं राहिलं ज्यावेळेला आम्ही राज्याला गेलो. त्या राज्याच्या स्पर्धेला ज्या वेळेला आता सुद्धा सरपंचांना तुमच्या भीती वाटत होती, काय पण करा पण तुम्ही ग्रामविकास मंत्र्यांना भेटा, माझी वसुंधरामध्ये आमचा नंबर आला पाहिजे, पासलीट झाली नाही पाहिजे. आणि मी ज्यावेळेला राज्याच्या स्पर्धेमध्ये उतरलो त्यावेळेला आमच्या पुढे सगळ्यात मोठं संकट आलं साहेब, मुळशी पंचायत समिती आमच्याबरोबर कॉम्पिटिशन झाली. आणि मुळशी पंचायत समिती ही शरद पवार साहेबांच्या ताब्यातली पंचायत समिती होती, सगळं त्यांचं फंडिंग होतं त्या पंचायत समित्या. आम्ही घरोघरी जाऊ, आता म्हणलं आपल्याला काय टिकवत नाही. मला काय अधिकाऱ्यांचे फोन आले की दबाव यायला लागला मार्क वाढवून मुळशी पंचायत समितीचे. त्यावेळेला पंकजाताई ग्रामविकास मंत्री होत्या, मी पंकजाताईंना भेटलो, भाऊंना घेऊन त्यांना सांगितलं की असलं फक्त काय करू नका, ज्याला जेवढे मार्क्स मिळाले पार्सलिटी करू नका, माझ्यापेक्षा त्यांना मार्क्स मिळाले त्यांना खुशाल द्या, पण माझं कमी करून त्यांना वाढवायचं काय करू नका तुम्ही. त्यांनी म्हणलं ते असलं काय होणार नाही. तरी सुद्धा साहेब प्रयोग झाला आणि अर्ध्या मार्काने खानापूर पंचायत समिती राज्यात पहिली आहे, फक्त अर्ध्या मार्काने. त्याला सवय अशी झाली की आज चार वर्ष झालं त्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक झालेली नाही. तिथे सभापती नाहीत, उपसभापती नाहीत, जिल्हा परिषद सदस्य नाहीत, पंचायत समिती सदस्य नाहीत, पण त्या अधिकाऱ्यांना त्या कर्मचाऱ्यांना जी सवय लागली ती सवय अशी लागली की आपल्याकडनं चूक होता कामा नये. जी स्पर्धेत आम्ही भाग घेतला होता तीच सवय आजही त्या पंचायत समितीच्या कर्मचारी अधिकाऱ्यांना असल्यामुळं ती पंचायत समिती ऑटो मोडला गेली. ती अपेक्षा मला तुमच्याकडनं आहे. आळसंद गाव हे महाराष्ट्रामध्ये एक नंबर चाललं पाहिजे, पाच कोटीचं बक्षीस तुम्हाला मिळालं पाहिजे. यासाठी मी आज सगळ्यांना विनंती करणार आहे. तुम्ही सगळे तर समोर बसलाय, आज काही मंडळी राजकीय विरोधक असतील, गटातटाचं राजकारण असेल, तुम्ही सगळं बाजूला ठेवलं पाहिजे. ज्या वेळेला एखाद्या स्पर्धेमध्ये तुमचं नाव होतं त्यावेळेला सरपंचाचं नाव होत नाही, लक्षात घ्या. माणूस काय परत सरपंचाला ओळखत नसतो, आयुष्यभर परत नाव ओळखलं जातं, ते आळसंद गावावर ओळखलं जातं. आणि माझी अशी इच्छा आहे, आज माझ्या पुढे मोठं संकट आहे, मी दीडशे गावांचा लोकप्रतिनिधी आहे, पण मी अपेक्षा आळसंदकडे व्यक्त करतोय. उद्या मला एखादं गाव बोलवून म्हणणार आहे परत तिकडे गेला होतास, आमची मतं मिळाली नव्हती का? पण आता हे सगळं करत असताना मला आत्मविश्वास तुमच्यावरती एवढ्यासाठीच आहे की आज तुमच्या सगळ्यांची उपस्थिती, तुमच्या सगळ्यांचा सहभाग, तुमच्या सगळ्या नेते मंडळींची असलेली इच्छा, आणि दुसरं पैसेवाले सगळे तुम्हीच आहे. कारण या अभियानामध्ये एक तर शासन तुम्हाला आमदार मदत करण्यापेक्षा जर तुमच्या घंटागाडीचा ड्रायव्हर तुम्हाला जर या ठिकाणी आर ओ सिस्टीम बसवून देत असेल तर मला वाटतं तिथनं खरी सुरुवात आहे तुमच्या विजयाची. तुम्ही नंबर येण्यासाठी तुम्हाला जे अपेक्षित आहे हा लोकसहभाग तुमचा असणं खूप आवश्यक आहे. ह्याच्यामध्ये खूप मोठ्या स्पर्धा होतील, तुम्हाला इतकं चांगलं वाटेल परत भविष्यामध्ये. तुमचे बचत गट असतील, आज तुमचे सगळे रिटायर झालेले आमचे सैनिक असतील, पोलीस मध्ये लोक असतील, आज सगळे तुमचे सहभाग आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी सहभाग आहेत. याच्यासारखं एकी तुमच्या गावात परत कधीच होणार नाही. आज जर तुम्ही बदल कराल तो बदल तुमच्या पुढच्या पिढीसाठी गाव तुमचं बघायला ह्या राज्यातलं माणसं आली पाहिजेत, असं तुम्ही सर्वांनी काम करावं अशी अपेक्षा मी ह्या ठिकाणी व्यक्त करणार आहे. फारसं बोलणार नाही, कारण आज खऱ्या अर्थानं आता महसूल पंधरवडा पण तुमचा साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, साहेब तुमची मदत खूप लागणार आहे, कारण ज्या पद्धतीनं आमचे दाखले असतील किंवा ज्या काय म्हणजे रस्त्याने केसेस सोडून मी त्यांना कानात हळूच सांगितलं, म्हणजे रस्त्याची केस थोडी मी गेलो मिटवा म्हणून, मी असताना काय मिटवणार, म्हणजे खोटं पण सांगणार. त्यांना आपल्या कानात सांगितलं, सर आम्ही गेल्यावर मला वेताळ साहेब तुम्ही बोलून जाताना म्हणलं हे महसूल पंधरा चालू व्हायच्या तुम्ही जाणार आहे म्हणले. पण निश्चितपणे त्यांनी जी अपेक्षा व्यक्त केली, मी मुद्दाम सांगतो, आज आपल्याकडं एक वर्षानंतर म्हणजे आज रस्त्यांची एवढी प्रचंड कामं चालू आहेत आपल्या मतदारसंघामध्ये, एक वर्षानंतर आपल्याकडं एवढ्या रस्त्याला पैसे जर वरून आले तर कुठं पैसे खर्च करायचे हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. जर तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, गावातले रस्ते जर व्यायाम म्हणून नोंद करून दिले तर भविष्यामध्ये आपल्याला ते रस्ते ह्या गावातल्या रस्त्यांचे पैसे खर्च करता येतील अशी अपेक्षा तुम्हाला या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्हाला मी खूप शुभेच्छा देतो. माझ्या सगळ्यात जास्त अपेक्षा माझ्या माता भगिनींच्याकडनं आहे की तुमचा सहभाग, कारण आमचं परत कसं आहे पुरुष मंडळींचं, परत मग आमचं मोदींचं काय चाललंय, सुहास बाबर कुठं आहे, ह्याच्यात आमचा वेळ जातो परत. त्यामुळे तुमचा सहभाग, मला माझ्या माता भगिनींचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणात पाहिजे. आमच्या यशाचं गणित हे तुमच्या हातात आहे. काही आता राजकीय सोडून म्हणजे माझ्या सुद्धा यशाचं गणित ह्यांच्याच हातात आहे. एवढं मोठं जे मला मताधिक्य मिळालंय त्याला सगळ्यात मोठी जबाबदारी माझ्या माता भगिनी आहे, लाडक्या बहिणी आहे.
लाडक्या बहिणी आहेत.
त्यामुळे ह्यांनी जर एकदा ठरवलं तर खूप मोठा कायापालट या सगळ्या भागामध्ये होऊ शकतो. या अभियानाच्या मार्फत आपल्या गावाचा विकास होण्याची एक मोठी संधी आपल्याला मिळाली, त्या संधीत सहभागी व्हा, सगळ्यांनी सहकार्य करा, सगळे गटकर्ते सुद्धा एकत्र येऊन हे अभियान यशस्वी होण्यासाठी मदत करावी अशी अपेक्षा ठिकाणी व्यक्त करतो. माझ्याकडून जी मदत लागेल ती सगळी मदत करण्याचा अभिवचन मी तुम्हाला या व्यासपीठावरून देतो. तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.